jarange Patil खडबडून पुन्हा एकदा जागे झाले. काय कारण असेल बुवा? ते ए सी पी प्रद्युमन म्हणतात ना, दया कुछ तो गडबड आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीच्या आधी jarange पाटील जागे झाले. लोकसभा निवडणूक झाली, बी जे पीचा दंदना द म्हणजे दणदणीत पराभव झाला. त्यानंतर विधानसभेच्या वेळेससुद्धा jarange पाटील पुन्हा एकदा जागे झाले. आता विधानसभेचा निकाल तर लागला, पण आता jarange पाटील पुन्हा एकदा जागे होण्याचं काय कारण असेल? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मध्यंतराचा काळ थोडा ब्रेकचा गेला, मी थोडंसं बाकी कामांमध्ये व्यस्त झालो, त्यामुळे तुमच्यापुढे व्हिडिओ घेऊन येऊ शकलो नाही. पण तुम्ही जर व्हिडिओला सपोर्ट करसाल तर माझ्यामध्ये ते मोटिवेशन येईल की मी परत परत वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्हिडिओ बनवून घेऊ येऊ. तर प्लीज मित्रांनो, एकच रिक्वेस्ट आहे, एक लाईक करा जेणेकरून माझ्या चॅनलची रीच वाढेल, सबस्क्राईब करा जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल. चला तर व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल एक गोष्ट मी थोडक्यात नक्की सांगतो तुम्हाला. विधानसभेमध्ये महायुतीच्या विजयामागे फडणवीस नसून बाकी कुणीही नसून manoj jarange Patil यांचा सिंहाचा वाटा आहे. होय, manoj jarange पाटील यांचा सिंहाचा वाटा हा विधानसभेच्या निवडणुकीच्या महायुतीच्या यशामागे आहे. मी असं का म्हणतोय? त्याचं कारण म्हणजे असं की manoj jarange पाटील ते म्हणतात ना मित्रांनो की ते कसं असते, एक बेंडकी राहते आणि एक बैल राहतो. ती बेंडकी, तर मुलगा येतो, त्या त्या बेंडकीचे मूल राहतं, ते म्हणतं की बघा किती मोठा प्राणी आहे. त्या बेंडकी म्हणते बघ मी फुगून दाखवते स्वतःला. ते फुगून दाखवतं. तो म्हणतो अजून मोठा आहे, अजून फुगून दाखवतं, अजून मोठा आहे, अजून फुगवण्याचा प्रयत्न करतो आणि फुटून जातो. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. पण ते आरक्षण कोणत्या मार्गाने मिळवायचं, त्या आरक्षणासाठी कोणाला दोषी दाखवायचं आणि कशा प्रकारचा जातीवाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पसरवायचा, कशा प्रकारचं वातावरण जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम गेल्या ह्या दोन वर्षामध्ये झालं ते आपण सगळ्यांनी बघितलं. devendra fadanvis या व्यक्तीवरती खालच्या दर्जावरती जाऊन टीका करणं, devendra fadanvis यांच्या आईवरती बायकोवरती अश्लील भाषेमध्ये बक बकवास करणं, बाकी समाजाला तुच्छ लेखणं, बाकी समाजाला असं म्हणणं की आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर दोन मिनिटात तुमचा गेम करू, ह्या प्रकारचे वक्तव्य करणं. मी manoj jarange पाटील साहेबांच्या नीतिमत्तेविषयी बोलत नाही आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी रस्त्यावर उतरला, त्याचं कौतुकच झालं पाहिजे. पण मित्रांनो, हे जे समाजासाठी केलेलं उपोषण होतं किंवा आंदोलन होतं ते राजकारणात तर बदल नाही झालं ना, याचा विचार नक्कीच व्हायला हवा. कारण की तुम्हाला माहिती असेल केजरीवाल भ्रष्टाचार विरुद्ध आंदोलनातून समोर आले आणि भ्रष्टाचाराचं प्रतीकच केजरीवाल बनले. दारूचा घोटाळा असू, शीश महल असू, त्यामुळं अशा लोकांवरती म्हणजे आंदोलनातून बाहेर येणाऱ्या लोकांवरती लोकांचा विश्वास उडत चालला आहे. त्यामुळे हा व्यक्ती खरंच आपल्यासाठी झगडतोय, खरंच आपल्यासाठी त्याग करतोय, ही भावना आमच्या मराठा समाजामध्ये निर्माण झाली होती. पण ह्या व्यक्तीने ज्या प्रकारचा पॉलिटिकल गेम खेळण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला माहिती असेल की मी का बरं म्हणतोय की महायुतीच्या विकास विजयामागे manoj jarange Patil साहेब यांचाच हात होता. त्याचं कारण असं की कोणाला किती अंगावर घ्यायचं. आचार्य चाणक्यसुद्धा म्हणतात की ॲट ए टाईम एकपेक्षा जास्त फ्रंट खोलू नये, कारण की तुम्ही एका फ्रंटवर तर वॉर वॉर खेळू शकता, पण मल्टिपल फ्रंट जर तुम्ही उघडले तर तुम्ही वॉर खेळू शकत नाही. तुम्ही तुमची एनर्जी एका बाजूने किंवा एका डायरेक्शनने लावू शकत नाही. devendra fadanvis ब्राह्मण समाजावरती टीका करत होते तोपर्यंत बाकी ते तर ठीक होतं. देवेंद्र फडणवीसांना बोलून गेले, देवेंद्र फडणवीसांना शिव्या दिल्या तोपर्यंत ठीक होतं, पण बाकीचे जे समाज आहे त्यांना एक एक करून अंगावर घेण्याचं काम हे manoj jarange पाटलांनी केलं. उदाहरण द्यायचं ठरलं तर हो, महाराष्ट्रामध्ये दोन अडीच टक्केच ब्राह्मण समाज असेल, पण मित्रांनो हा ब्राह्मण समाज हा सॅच्युरेट झालेला मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला दिसेल पुणे, नाशिक किंवा जे मोठे मोठे महानगर आहेत त्या ठिकाणी ब्राह्मण समाज हा दहा टक्के बारा बारा टक्क्यापर्यंत जातो. जसं जर तुम्ही पुण्याचं उदाहरण जर घेतलं तर पुण्यामध्ये जवळपास दहा टक्के हा ब्राह्मण समाज आहे. त्यामुळं फडणवीसांना, ब्राह्मणांना दिवस रात्र शिव्या देऊ देऊ हा जो दोन अडीच टक्के समाज होता तो अंगावर घेतला, तो त्यांच्या विरोधात गेला. त्यानंतर Pankaja munde असेल, dhanajay munde असेल यांच्या विरुद्ध जाऊन यांच्या जाती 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 जातीमध्ये तेढ निर्माण करून वंजारी समाजसुद्धा अंगावर घेतला. एवढंच काय तर lakshman hake असतील किंवा छगन भुजबळांना दिवस रात्र शिव्या देऊ देऊ माळी समाज अंगावर घेतला. lakshman hake यांना दिवस रात्र टोकू टोकू धनगर समाज अंगावर घेतला. त्यामुळं ओबीसी समाजामध्ये एक वातावरण तयार झालं की हा व्यक्ती आपल्या हक्काचं आरक्षण घेतोय की काय. मी पुन्हा एकदा सांगतो, मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं आणि मराठा समाजाचा हक्क आहे आरक्षण मिळवणं, पण ते कुठल्या प्रकारे आणि कुठल्या प्रकारे मिळवून घ्यायचं याचा एक विचार manoj jarange Patil साहेबांनी केला पाहिजे. तुम्हाला माहिती असेल मी का बोललो की manoj jarange Patil पुन्हा एकदा जागे झाले आणि मुंबईच्या दिशेने जाण्याचं त्यांनी ठरवलं. आता मुंबईमध्ये जाऊन परत चक्काजाम, अरे मुंबई पहिलेच चक्काजाम असते साहेब, आता तुम्ही किती चक्काजाम करसाल? तुम्हाला काय वाटतं त्यामुळे महाराष्ट्रातला किंवा मुंबईमधला मराठा मराठी माणूस हा तुमच्या मागे उभे राहील का?
मराठा समाज म्हणजे तुम्ही नाही manoj jarange Patil साहेब, मराठा समाज म्हणजे तुम्ही नाही, मराठा समाजाचं नेतृत्व तुम्हीच करता असं नाही. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दशकांपासून लढे देणारे खूप मोठी माणसं माणसं होऊन गेले, ज्यांना संविधानाची सुद्धा जाणीव होती, ज्यांना कॉन्स्टिट्युशनल नॉलेज होतं, ज्यांना एज्युकेशनल नॉलेज होतं, सगळं नॉलेज होतं. हम डांबरे डांबरे से जाएंगे, बेसना भाकरी खाते खाते जाएंगे, या शब्दाला काही अर्थ नाही. याचा आयला याची आय काढा, त्याला घोडा लावा, त्याचा उचा करा, त्याचा हे करा, अशा शब्दामध्ये आजपर्यंत कुणी कुणाला खालच्या दर्जाच्या शिव्या दिल्या नाही. पण तुम्ही दिल्या आणि तुम्ही मोठे नेते आहात, एका मोठ्या समाजाचा मोठा नेता, त्यामुळे तुमच्याकडे दुर्लक्ष करावंच लागेल, नाहीतर सगळ्यांना धोका आहे ना बाबा, तुम्ही निवडणुकीमध्ये पाडसाल. पण आता manoj jarange Patil यांना जाग येण्याचं कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं? हो नक्कीच, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका. तुम्हाला माहिती आहे ओबीसी समाजाला स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका होतात, त्याच्यामध्ये आरक्षण मिळतं. आता त्याचाच मुद्दा घेऊन जे मराठा समाजामध्ये दोन पर्सेंट श्रीमंत लोक म्हणतात आपण, तर श्रीमंत जे स्वतःला एकदम श्रीमंत दर्जाचं असं समजतात किंवा असं काही असेल, प्रत्येक समाजात राहतात, असं मराठा समाजच नाही, ब्राह्मण असेल, वंजारी असेल, धनगर असेल, माळी असेल, प्रत्येक समाजामध्ये जो अप्पर क्लास राहतो, क्रिमी लेअर, त्या लोकांना माहिती आहे की जर मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जे ओबीसी ज्या जागा निघतात त्या ठिकाणी सुद्धा आपण फॉर्म भरू शकतो, त्या ठिकाणी सुद्धा आपण पात्र ठरू शकतो. मित्रांनो, तुम्हाला आजच सांगतो, हा सगळा लढा येणाऱ्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतला आहे. हा सगळा लढा, हा सगळं आंदोलन पुन्हा एकदा उभं करण्याचं काम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, जेवढ्या लोअर लोअर लेवलवरती निवडणूक जाते तेव्हा जनसंपर्क त्या व्यक्तीचा किती तगडा आहे, किती दांडगा आहे, याच्यावरती निवडणूक होतात. manoj jarange Patil यांना जर वाटत असेल की महाराष्ट्राचं वातावरण खराब करावं, तुम्हाला माहिती असेल की एक फॉरेन टूलकिट सुरू आहे ज्याच्यामध्ये जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडण लावणं आणि त्यातून जो हिंदू समाज म्हणून जो एकत्र येतो त्याला हिंदूमध्ये वेगवेगळ्या जातीत तोडणं, याचं काम हे फॉरेन मीडियाकडून पण सुरू आहे, राहुल गांधी साहेबांकडून पण सुरू आहे. आणि ते महाराष्ट्रामध्ये जर कोणी ग्राउंड जमीन पातळीवर जर उतरत असेल तर ते आमचे manoj jarange Patil साहेब. manoj jarange Patil साहेबांचं कर्तृत्व काय, तर manoj jarange Patil साहेबांचं कर्तृत्व हे किती आहे तुम्हाला माहिती आहे. lakshman hake असेल, भरपूर नेते ओबीसीसाठी उभे राहतील. एकीकडे मराठा समाज परत एकदा ओबीसी समाजापुढे येईल, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे समाज एकमेकापुढे येईल. तो समाज धनगर समाज विरुद्ध मराठा समाज असेल, माळी विरुद्ध मराठा असेल, वंजारी विरुद्ध मराठा असेल, अजून कोणता असेल, पुन्हा एकदा महाराष्ट्र हा जातीच्या तेढामध्ये अटकेल, पुन्हा एकदा महाराष्ट्र हा द्वेषाच्या राजकारणात अटकेल.
अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज महाराष्ट्राला आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, manoj jarange Patil साहेबांनी हे जे नवीन बिलगार दिली आहे, यलगार दिली आहे, ती यलगार कशासाठी असावी? कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.